नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते jitendra awhad यांनी भगवान रामांवर केलेल्या विधानावरून आता चांगलंच राजकारण तापलंय. त्यांनी केलेल्या विधानाविरुद्ध आज अहमदनगर शहरात हिंदुत्ववादी नेते कुणाल भंडारी यांनी विरोध दर्शवला आहे. यावेळी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जितेंद्र आव्हाडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच jitendra awhad यांना महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही असं देखील ते म्हणाले. याचबरोबर jitendra awhad यांची नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडून तपासणी करून घ्यावी अशीही मागणी त्यांनी केली.
jitendra awhad जो वेळोवेळी हिंदू धर्माविरुद्ध, हिंदू धर्मातील साधू संत व देवी देवतांच्या विरुद्ध चुकीचा इतिहास पुढे ठेवून समाजाची दिशाभूल करत असतो. या नपुसंकाविरोधात मान्य मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी कठोर अशी कारवाई करावी.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.